बघा, पुन्हा एकदा तीच दशरथ तोच दर्रा घेऊन आज झालेला विजय प्रेक्षणीय बिनजोड शर्यतीच्या मानकरी संत भगवान बाबा ग्रुप हर्सुल सावंगी, छत्रपती संभाजीनगर व रामदास भाऊ वाघ यांचा किंग मेकर मथुर 1001 आणि त्याच्या धावते बघा अमोल जाधव वरुडकरांचा ऑलराऊंडर टायगर आहे. विरुद्ध गाडी बघा नदीम पटेल नायगाव यांचा राणा आणि आसिफ शेख नायगाव यांचा लाडके आहे. विजयी गाडी बघा. अरे जलने लगा है जमाना सारा, क्योंकि चलने लगा है नाम हमारा. अशी बघा मथुर 1001 आणि टायगरची गाडी आहे. गाडीचा ड्रायव्हर बघा गुलालाचा बेताज बादशाह, पलशीकरांची आन बान शान सुधीर भैया पळसकर आणि लवू शेठ वरुडकाजीकर आणि सुट्टी मेकर असद भैया पठाण, मदगे दाजी, शारेक शहा आणि माजेद पटेल आणि आम्हाला खंबीर पाठिंबा डॉक्टर आसिफ शेख सावंगीकर, अजमत पटेल हरसूल, युनुस भैया पठाण आणि रईस शहा. आणि परफेक्ट नियोजन आणि करेक्ट कार्यक्रम म्हणजे नियोजनाचे बेताज बादशाह सूरज शेठ वाघुले, दारासिंग राजपूत, गुड्डू शेठ, इब्राहिम शेख, बोलू दुरकरी, मनोज पगारे, आसिफ शेख, रिजवान शहा, इरफान पटेल, स्वप्नील दौंड वंजारवाडी, फहीम पटेल, अर्जुन सुरे, सुरेश वस्ताद लेंबे, संतोष पाखरे, रवी पाखरे, बालू पाखरे, नाना बनसोडे, गणेश दांडगे, मनू दांडगे, संदीप भाऊ थोरात, सुनील दांडगे, राजा ग्रुप मालशेंद्रा, शर्यत ग्रुप सावंगी, SK group Sawangi, संत भगवान बाबा ग्रुप संभाजीनगर आणि सर्व जीवलग मित्र परिवार. या गाडीवर लक्ष द्यायचं बघा. केला तो नाद आणि झाली ती दहशत. गाडी चालकाची आणि मालकाची हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे लय जणांनी नाद केला, पण जेवढ्यांनी केला तेवढ्यांचा वाया गेला. नाद करा पण आमचा कुठं. अरे शेर कुछ दिन खामोश क्या हो गया, कुत्तों को लगा जंगल हमारा है, उन कुत्तों को बताओ आज भी जंगल का शेर जिंदा है. असं बघा संत भगवान बाबा ग्रुप हर्सुल सावंगी, छत्रपती संभाजीनगर, रामदास भाऊ वाघ यांचा किंग मेकर, तुफान वेगाचा बादशाह मथुर 1001. नाव लक्षात ठेवा, किंग मेकर मथुर. अरे शेर का शिकार किया नहीं जाता, बादशाह को दरबार में मारा नहीं जाता. दुश्मनी अपनी औकात वालों के साथ कर बैठा, क्योंकि बाप के साथ खेल खेला नहीं जाता. असं बघा अमोल जाधव वरुडकर यांचा ऑलराऊंडर किंग टायगर. नाव लक्षात ठेवा, तुफान वेगाचा बादशाह टायगर.
अरे सांगतोय आमच्या दादा मोर चालत नाही कोणाचं काही. सांगतोय आमच्या दादा मोर चालत नाही कोणाचं काही. अरे कोणी टक्कर देणार नाही, असा आहे हो आमचा भाई. कोणी टक्कर देणार नाही.